सालाबादप्रमाणे या वर्षी पण कासणे गावची पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र Devachi aalandi येथे जाणार आहे. त्या निमित्ताने आज गावभर पालखी फिरणार आहे. याआधी जवळपास 4 वर्ष कासणे गावचे वारकरी हे शेरेकर पाडा पडघा येथून जाणारा पायी दिंडी सोहळा यात सहभागी होऊन Devachi aalandi येथे जायचे. सन 2005 साली स्वतः कासणे गावचा श्री ज्ञानाई सदसेवा मंडळ कासणे आयोजित पायी दिंडी सोहळा चालू झाला. कालानुसार भरपूर बदल झाले. दरवर्षी आपला पायी दिंडी सोहळा अजून चांगला कसा होईल याचा विचार करत हा पायी दिंडी सोहळा आज 19 वर्ष निर्विघ्नपणे चालू आहे. तसाच माझा पण व्हिडिओ बनवून माझ्या कासणे गावचा नाव महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात पोचवाचा काम निर्विघ्नपणे चालू आहे. कासणे गावच्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये खानिवली, वडवली, जांभिवली, तलवली, भोकरी, कांदली, साने, गेरसे, कोशिंबडे, नडगाव एवढ्या गावच्या वारकऱ्यांचा सहभाग असतो. आपण माणूस म्हणून जन्माला आलो म्हणून जीवनात पायीवारीचा आनंद घ्यायला विसरू नका. एकदा तरी पायीवारीचा आनंद घ्या, कारण हा अनुभव, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तसाच आनंद आणि तुमच्या तोंडावर हसू या चॅनेलवरच्या व्हिडिओ बघून येणार. त्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा. Thank you.